बुलढाणा जिल्ह्यासाठी अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की स्वातंत्र्य दिनीच दिवंगत विनोद पवार हे आंदोलक जे आहेत त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली, त्या ठिकाणी जलसमाधी घेतली. मुळात आम्हाला सगळ्यांना प्रश्न पडलाय की या आंदोलनाची जर पूर्वकल्पना पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला होती तर त्या ठिकाणी त्या दिवशी आंदोलनाच्या दिवशी किमान लाईफ जॅकेट्स आणि गार्ड त्या ठिकाणी हवे होते, परंतु ती कुठलीही व्यवस्था किंवा ते नियोजन हे प्रशासनाकडून करण्यात आलं नाही आणि त्यामुळेच हा बळी जो काही गेलेला आहे तो निव्वळ शासन आणि प्रशासनाचा बळी आहे. काल त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर गौलखेड येथील रहिवासी असलेले विनोद भाऊ पवार हे चांगले सामाजिक कार्यकर्ते होते. सातत्याने समाजाच्या प्रत्येक प्रश्नामध्ये ते त्यांचा सहभाग असायचा आणि असा एक आंदोलनकर्ता व्यक्ती, कुटुंबातला प्रमुख असलेला व्यक्ती, करता धरता व्यक्ती आज या कुटुंबाने गमावलाय. त्यामुळे कुटुंबाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. केवळ थातूर मातूर त्या ठिकाणी मदत देऊन शासनाने थांबू नये, तर आमची विनंती आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि त्यामध्ये जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. दिवंगत विनोद पवार यांनी जे काही बलिदान दिलेलं आहे आज आडूळ खुर्द या गावच्या रस्त्यासाठीचं, ते बलिदान व्यर्थ जाता कामा नये आणि त्यांना न्याय मिळायला हवा, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळायला हवा आणि कुटुंबाला एक भरीव मदत ही झाली पाहिजे, यासाठी आम्हीही प्रयत्न करतोय आणि आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे शासनाला सुद्धा की हे बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका.